हॅलो, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? हे बघा काय चाललंय आमचं चिमूचं. टीमा तू माता माता झोपी झोपी. मच्छर ग बापरे, आमच्या कॅमेऱ्यात मच्छर. तुम्ही विचार करा काय मच्छर आहे. बाबा, काय बोलायचं. आता उद्या आहे मस्त सुट्टी, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता हा व्हिडिओ कधी अपलोड होणार आहे माहीत नाहीये, <laughs> एडिटिंगवरती डिपेंड डिपेंड आहे. पोरं नाही आहेत घरात, आवाज येतो सो. आणि रात्रीची वेळ झाली आहे, पोरं नाही आहेत घरात. अवतार बघा, आता फ्रेश होते मस्तपैकी, एक कडक चहा ठेवते छानपैकी असं ब्लॅक टी, आणि मस्तपैकी चला आपण चहा करूया. ए, लगेच कॅमेरा लाईट चालू करतो, बघितला? माझा मोबाईल आहे लय मस्त. हम्म, नजर काढू दे माझ्या मोबाईलची. माझा मोबाईलच लय मस्त आहे, पण ना लय महाग आहे. पैसे वसूल झाले पाहिजे मोबाईला. ब्लॉग बनवते, लाइक करो यार. आप लोग लाइक नहीं करते हो, व्यूज नहीं देते हो. इतना महंगा मोबाइल है, आप देख सकते हो क्वालिटी कितना भारी है. मस्त मस्त. म्हणजे चेहरा तुम्हाला फ्रेश दिसत असेल, पण ॲक्च्युअलमध्ये आत्ता मी इफेक्ट टाकलेला आहे because <laughs> ऑफिसमधून आलेले आहे. सो चला आता मस्त मस्त चहा करूया. हे पोरं माझी भांडी लावत नाही, बघा बघा बघा, तुम्हीच बघा, भांडी लावत नाही, भांडी घासत नाही, सगळं आल्यावरती करायचं. कधी करतात कधी नाही करत. जाऊ दे, लहान पोरं आहेत माझी, काय करणार. मी त्यांची मम्मी आहे, समजून घ्यावं लागेल. हे बघा मस्त चहा ठेवलेला आहे, अद्रक आहे. आता मी कोरा चहा पिणार आहे. गोरा चहाने काय होतं? ॲसिडिटी. आणि मला तर हाय ॲसिडिटी आहे, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. सो चहा एकदम पण कमी नाही केला आहे, पण केलं आहे. तुम्हाला माहिती आहे, मला अक्षरशः बोलायचं पण कंटाळा येतो, एवढा छान छान ब्लॉग बनवते मी. हे बघा माझा अवतार, हे बघा, बोलायचं पण कंटाळा येतो मला. कधी कधी स्वतःसोबत अशीच मजाक करायला पाहिजे का नाही, स्वतःसोबत बोलायला पाहिजे, बरोबर ना? काय ग चिंबरे, ए ढमरे, काय चिमू, तुला कोणी दुधवा दिला की नाही? कॅट फूड दुधवा दिला नाही? दिला कोणीच नाही घरात, आपण देऊ. हा, मी माझ्या चिमूला दुधवा देते. आता पोरं नाही आहे घरात तर मीच तिला देऊन टाकलं. ती बिचारी माझ्याकडे मागते, का माहीत तिला कधी दिलं होतं पोरांनी, पण देतात पोरं माझी कधी कधी. हे बघा इथं कॅट फूड पडलंय, म्हणजे तिला तिचं कॅट फूड खाऊन झालंय आणि ही माझ्याशी खोटं बोलते. खूप आती कॅट फूड दिलं की मग उलट्या करते ती.
चला आता हे चहा उकळतोय मस्त इकडे, जरा उकळूसपर्यंत आपण थोडंसं चेंज वगैरे करून घेऊया. पण आता मला चेंज नाही करायचं आहे, कारण म्हटलं आता ड्रेस आहेच, नंतर तर आपण घरामधले कसे कपडे घालतो गबाळे एकदम काही पण घालतो, टी शर्ट गाऊन घेऊन. तर म्हटलं चला उद्या सुट्टी पण आहे, तर आपण जरा मस्त रील्स बनवूया थोडेसे आणि मग नंतर ड्रेस चेंज करूया. चला मी तोपर्यंत चेहरा बिरा धुवून घेते मस्तपैकी आणि मग फ्रेश होते, मग आपण बोलूया. हां, चेहरा धुतलेला आता आणि म्हटलं चला आता पहिला मस्तपैकी थोडंसं चहा घेऊया. चहा उकळतोय, तुम्ही बघताय. टी लवर कोण कोण आहे मला नक्की सांगा, माझ्या कमेंट्स कमेंट्स आले पाहिजे मला की टी लवर कोण कोण आहे, म्हणजे चहा कोणाकोणाला आवडतो. आणि कितीही काय झालं तरी आपण कमी नाही करू शकत, थोडं का नाही, एक घोट का नाही, कोरा का नाही, पिणारच. काय का सिमरे, ए ए झिम, हिला मी काय पण बोलते, झिमरे सिमरे सोना मोना. तिचं नाव चिमू आहे, पण ती देते मला आवाज. आता तिचं पोट भरलंय ना. काय ग रंभा, ए ए रंभा, चिमा चिमा, ती तर मस्कर आवेल मला. ए इकडे बघ शणी, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ इकडे बघ, शणी शणी. बघितलं तुम्हीच, म्हणजे कॅट फूड खाऊन बसली आणि हिला आता खूप जास्त होते कॅट फूड, आणि खोटं बोलते ही की मी खाल्लं नाही. या चहा गेला, मस्त मस्त चहा. मी लय खुश होते चहा प्यायचं म्हटल्यावरती, लय खुश होते मी. चहा घेईल, थोडीशी रील्स बनवेल. टाइम बघत असाल तुम्ही, आठ वाजायला आलेले आहेत, उलटं दिसते ना, आठ वाजायला आलेले आहेत. तर थोडेसे रील्स बनवेल. तुम्ही बोलाल रील्स बनवायलाच पाहिजे का, तुम्हाला वेळ नाही मिळत तर. तर कसं आहे दादा ताई मैत्रिणी, माझ्या माझे फ्रेंड्स, यूट्यूबर, सबस्क्रायबर, असं सांगायचं आहे की जी मेहनत आपण पहिल्यापासून घेत आलेलो आहोत त्याला कंटिन्यू करायला पाहिजे की नाही. आता मी यूट्यूब चालवते, मला असं वाटतं दोन वर्ष झालेत आणि इन्स्टावरती पण मला असं वाटतं एक दीड वर्ष झालेत. तर कसं आहे म्हणजे का आपण त्याच्यामध्ये आपलं फ्युचर बघतो, बरोबर की नाही. म्हणजे असं वाटतं की उद्या परवा आपण आज जॉब करतोय, उद्या परवा आपण फ्युचरमध्ये घरी बसू शकतो. म्हणजे आपलं जर चांगलं चाललं, यूट्यूबर, आपण यूट्यूबर बनलो. काही लोक बघा घरगुतीच ब्लॉग बनवून किंवा त्यांच्यामध्ये जे टॅलेंट आहेत, म्हणजे कुकिंग वगैरे एक्झेट्रा एक्झेट्रा, डान्सिंग, म्युझिक जे काय आहे ते, किंवा आजकालच्या महिला साधे घरातले ब्लॉगसुद्धा टाकून मस्त कमवत आहेत. हेच म्हणजे की आपल्या संसाराला थोडासा हातभार लागावा त्याच्यामुळे. आणि काही लोक आपलं आवडतं म्हणून करतात, प्रत्येकाचे वेगवेगळे. तर सो एक मी फ्युचर म्हणून करते, म्हणूनच एवढा त्रास घेऊन रील्स वगैरे बनवते. तर माझे रील्स हे नेहमी असे असतात की सगळ्यांना आवडतील, साधे सिंपल असतात. आणि रील्स बघितलं तर लाईक शेअर करायला नक्कीच विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. चिमो येऊन सांग ना सगळ्यांना लाईक मी. चिमो आता खाऊन पिऊन मस्त पोट भरलंय, सो आता ती झोपेल. आता पोरं नाही आहेत, पोरं आल्यावरती बघूया आपण, छोटासा ब्लॉग बनवूया त्यांच्यासोबत. सो चला आता मी मस्तपैकी चहा घेते, या चहा घ्यायला. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली, आपल्या फॅमिलीची. श्री स्वामी समर्थ.